UniqueHandwriting Tips, GURLS System मराठीत. प्रत्येकाचं handwriting युनिक असतं. या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घ्याल handwriting खास कशी बनते आणि कोणत्या छोट्या टिप्स तुमचं रायटिंग अट्रॅक्टिव्ह करू शकतात. तुमची handwriting इतरांपेक्षा वेगळी, युनिक दिसावी अशी इच्छा आहे का? युनिक म्हणजे काय? युनिक म्हणजे handwriting ओळखण्यासारखी, व्यक्तिमत्व दाखवणारी. पर्सनॅलिटी रिफ्लेक्शन. तुमची अक्षरं तुमचं पर्सनॅलिटी दाखवतात. सिग्नेचर स्टाईल. सिग्नेचरसारखी handwriting जी. Consistency importance. Unique handwriting म्हणजे कन्सिस्टंट स्टाईल, रोज बदलणारी नाही. Right pen choice. Unique handwriting साठी योग्य पेन निवड खूप महत्त्वाची आहे. पेपर प्रॅक्टिस. साधं पेपर किंवा रूल्ड नोटबुक दोन्हीवर प्रॅक्टिस करा. लेटर स्टाईल सिलेक्शन. तुमच्या अक्षरांना शेप द्या. राऊंड, ओव्हल, स्लांट, जे तुम्हाला जास्त नॅचरल वाटेल ते. Inspiration but not copy. इतरांची रायटिंग इन्स्पायर करा, पण कॉपी नको. स्वतःची छाप उमटावा. युनिक कर्व्स. कर्व्स थोडे बदलले तरी तुमची रायटिंग इन्स्टंटली युनिक दिसू शकते. Slant style. Slant म्हणजे डावीकडे, सरळ किंवा उजवीकडे. ह्यामुळे रायटिंगला वेगळं कॅरेक्टर मिळतं. स्पेसिंग स्टाईल. अक्षरं आणि शब्दांमधलं स्पेसिंग युनिक लुक तयार करतात. Baseline flow. बेसलाईनवर अक्षरं डान्स करतात. युनिफॉर्म बेसलाईन रायटिंग नीट आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. Letter height variation. अक्षरांची उंची एकसारखी ठेवा. काही लेटर्स मोठी, काही लहान दिसली तर युनिकनेस हरवते. Loop style. Loop letters F, Y, G यामध्ये स्टाईल देऊन रायटिंग डिस्टिंक्ट दिसू शकते. Pressure control. पेनचा दबाव रायटिंगला फील देतो. हलका प्रेशर सॉफ्ट, जास्त प्रेशर बोल्ड लुक देतो. इंक चॉईस. ब्लू, ब्लॅक किंवा colourful inks choice unique personality दाखवते. पर्सनल सिग्नेचर स्ट्रोक. एक खास स्ट्रोक, अंडरलाईन, कर्व किंवा डॉट युनिकनेस वाढवतो. Rhythm in writing. रायटिंगमधली लय म्हणजे फ्लो. सतत एकसारख्या मोशनने लिहा. ओव्हर डेकोरेशन करू नका. जास्त डेकोरेशन करू नका. Neatness plus subtle style best दिसतो. डेली प्रॅक्टिस. दररोज 10 मिनिटं रायटिंग प्रॅक्टिस करा. स्टाईल हळूहळू स्थिर होईल. अल्फाबेट ड्रिल्स. कंप्लीट अल्फाबेट्स लिहा. प्रत्येक अक्षरात तुमचा युनिक टच द्या. वर्ड प्रॅक्टिस. फक्त लेटर्स नाही, शब्दांमध्ये स्टाईल जास्त स्पष्ट दिसतो. Copy to innovate. सुरुवातीला कॉपी करा, पण नंतर स्वतःची स्टाईल बनवा. हँडग्रिप ॲडजस्टमेंट. योग्य ग्रिप handwriting ची क्लॅरिटी आणि युनिकनेस ठरवते. Sitting posture. Straight posture, आरामशीर बसणं रायटिंग नीट बनवते. स्पीड बॅलन्स. वेग वाढवा, पण नीटनेस गमावू नका. बॅलन्स महत्वाचा आहे. Confidence factor. Confident stroke unique look देतो. संकोचू नका. क्रिएटिव्ह बॉर्डर्स. नोट्स आकर्षक बनवण्यासाठी हलके बॉर्डर्स किंवा हेडिंग्ज वापरा. Personal identity. Unique handwriting हे तुमचं पर्सनल आयडेंटिटी कार्ड आहे.
History proof. इतिहासात महान व्यक्तींच्या लेटर्स त्यांची handwritingमुळे आजही जिवंत आहेत. Digital versus handwriting. Typing सोप्पं आहे, पण handwriting युनिक असतं. सेल्फ एक्सप्रेशन. Handwriting म्हणजे तुमच्या विचारांचं कलास्वरूप आहे. First impression. UniqueHandwriting पहिल्या इम्प्रेशनमध्ये लक्ष वेधून घेते. करिअर बेनिफिट. नीट आणि युनिक handwriting प्रोफेशनल लाईफमध्येही महत्त्वाचं ठरतं. क्रिएटिव्ह नोटबुक. UniqueHandwriting तुमचं नोटबुक क्रिएटिव्ह बनवतं. Comparison growth. आजचं रायटिंग आणि सरावानंतरचं रायटिंग कम्पेअर करा, बदल दिसेल. Handwriting is equal to art. Handwriting म्हणजे केवळ लेखन नाही, ती एक कला आहे. Stress relief. Handwriting practice stress कमी करून माइंड शांत करतं. Creative confidence. UniqueHandwriting म्हणजे तुमचा आत्मविश्वास आहे. Personal notebook aesthetic. UniqueHandwriting तुमचं नोटबुक एस्थेटिक बनवतं. Memory connection. Handwriting practice memory sharp करते. Uniqueness as identity. तुमची handwriting तुमची ओळख आहे. Final recap. Good, unique, readable, legible, speedable. GURLS सिस्टममधलं unique तुमचं व्यक्तिमत्व बनवतं. Call to action. तुम्हालाही युनिक handwriting हवी आहे? मग आजपासून सराव सुरू करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, "I will make my handwriting unique." जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.